I, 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 I. मायला आयला पोरगी दाखवायचा कार्यक्रम लय मागात पडला गड्या. I, I, I. अयो.
जीव नुसता रडकुंडी आणलाय माणसानी, नको नको केलंय उग मला.
खरंय खरंय तुझं खरंय. I, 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 I. मायला कालच्या लोकांनी हाणला ते हाणला आणि आता घरी आलं की तू बदलला. आयला काय नवऱ्याला काय इज्जत आहे का नाही? हा? आयला सोपं आहे वय.
अव पण नसते उद्योग करायला सांगतय कोण हा? तुम्हाला दारू सोडवाय तिकडं पाठवलं होतं तर तुम्ही ह्यो उद्योग करून आलात घरी हा? आता गावासमोर हसू होतंय आपलं. अव नका की असं करत जाऊ.
नाही नाही, हा? दारू प्यायल्यावर हसू होतंय हा? आणि नवऱ्याला चार चौघात मारती तेव्हा हसू होत नाही का? हा गप तू, उगाच लाडात येऊ नको, मला कस तरी होतं मग. हा.
गप्पा तुमचं आपलं काहीतरीच.
अगं अगं अग कुठं चालली?
हाय हितच, नाही कुठं चालली.
बकुळे तू काय पण म्हण बया, पाहिल्यासारखा आता तुझा जीवच नाही राहिला माझ्या.
तुम्ही तरी कुठं राहिले पहिल्यावानी? अव म्हणजे तसं नाही, तुम्ही पहिले पेत नव्हतात ना, आता कसं पिऊन पडताय कुठं बी.
हा?
बकुळा, ए बकुळा, बकुळा. नाही मी नंतर येते.
अगं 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 थांब की, बस की, मी हे आपलं ते हे, तू बस की.
हा बसते ना. भया समजलं मला, ते लय हाणलं म्हणतात सख्याला.
हा ना बाया, बघ की किती मारलंय. पण ह्या माणसाने कशाला नसते फंदात पडाव ग. आ ते सावकाराच्या पुरीला सळ बघायला गेलत हे माणूस, असले धंदे करावं का?
अगं बकुळे, पण मी म्हणते काय गरज होती का त्याला लफड्यात पडायची?
त्या माणसाला कळून तर ना, तरी किती मी अगं किती ह्या माणसाला हे नका करू ते नका करू किती दापत असते तूच सांग. आ
बाय बकुळे, सरपंचांना पण हाणलं म्हणतात काल.
हा लय मारलाय त्याला तर, असं भिकाऱ्यावाने अवतार करून आलं होतं ते सरपंच इथं दारात ना, अजून दोन ठोके टाकलेत बघ म्या खराट्यानी.
हा?
त्याला बी चांगला ठणकावलाय आणि ह्यांना बी टाकले ठोक.
काय बाय बकुळे, तुझा नवरा अख्ख्या लोकांचा माल खाल्लाय काल.
तिथून तर मार खाऊन आलायच माणूस, परत माझा बी मार खाल्लाय. लग्न जमावत्यात.
बघ की तर, काय गरज आहे का असल्या लफड्यात पडायची?
ए गोदाक्का, आली का सकाळ सकाळ इकडं? हा? आयला कधीच्या काळात ना बायको जरा जवळ बसली की आली लगेच गप्पा ठोकायला. जा बरं आपली.
एवढा चिंबवलाय तरी चरा चरा करतोय अजून. येते बकुळे.
काय आव हा असं बोलतात होय दारात आलेल्या माणसाला? असं बोलल्यावर परत येतील का दारात लोक आपल्या?
तिथं जाऊ दे, तू चारा पडू.